नमस्कार मंडळी, snehalata's या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत एक मस्त रेसिपी, मटारचा झुणका. तुम्ही कधी खाल्लाय का मटारचा झुणका? नाही ना? मग तुम्ही नक्की आज बघा, मी रेसिपी दाखवणार आहे. आणि ही रेसिपी आहे माझी मैत्रीण भाविका गोंधळे हिने हा झुणका करून आणला होता आणि तो मला अतिशय आवडला, म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर भाविका, तुझी आज रेसिपी मी दाखवणार आहे आणि तू मला ही रेसिपी सांगितली, मला ती आवडली होती. तुझे खूप खूप आभार मानते भाविका परत एकदा. तर आता तिने सांगितल्याप्रमाणे मी ही रेसिपी करणार आहे. मला आवडली आहे ही रेसिपी, तुम्हालाही नक्की आवडेल. ती ही जरा वेगळी आहे. आपण झुणक्यांच्या वेगवेगळे प्रकार खाल्ले असतील, पण मटारचा झुणका तुम्ही कधी खाल्लाय का? नाही ना? तर मग आज करून बघायचं आहे आपल्याला रेसिपी आणि कसा झाला तो पण मी सांगणार आहे. आणि साहित्य फार कमी लागतं. तर मी इथे फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. त्याच्यानंतर आपल्याला ना लसूण आणि मिरची आणि जिरं हे जरासे वाटून घ्यायचं आहे ओबडधोबड. आणि ह्या झुणक्यामध्ये की नाही खूप तिखट असतो हा, पण मी मिरची कमी घेतलेली आहे, एकच डार्क मिरची घेतलेली आहे, बाकीच्या 3-4 पोपटी घेतलेल्या आहेत. आणि इथे एक चमचाभर मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, एकच चमचाभर चण्याचं पीठ घ्यायचं आहे. आणि इथे मी मटर घेतलेले आहे ओले, तर इथे मी फ्रोझन मटर घेतलेले आहे. तर तुम्ही जर तुम्हाला फ्रेश ताजा वाटाणा मिळाला तर तुम्ही नक्की घ्या. माझ्याकडे जो होता तो मी ओला वाटाणा इथे घेतलेला आहे. आणि हा काय करायचा आहे, आता आपला छान स्वच्छ धुतलेला आहे हा, आता आपल्याला मस्तपैकी पाण्यामध्ये 10 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे, तो मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता आणि इथे लसूण, मिरची आणि जिरं चांगलं छानपैकी ओबडधोबड आपल्याला वाटून पण घ्यायचं आहे. हे बघा, छान आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि हा वाटाणा एक आपल्याला 7-8 मिनिटं छान उकळून घ्यायचा आहे, मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ घालायचं याच्यामध्ये, थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. आणि हा छान एक 7-8 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढायचं आहे आणि गाळणीमध्ये चाळणीमध्ये निथळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही थंड पाणी घालून थोडंसं किंवा बर्फ घालून थोडासा वाटाणा तुम्ही वाटू शकता आणि त्याची आपल्याला पेस्ट करायची आहे, म्हणजे त्याचा जरा हिरवा कलर छान राहतो. आता हा आपल्याला छान असं 7-8 मिनिटं उकळून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण मिरची, लसूण आणि जिरं याचं छान असं ओबडधोबड पेस्ट करून घेऊया. 5-7 मिनिटं झालेली आहे, आपला वाटाणा पण छान वाफवलेला आहे. आता हा छान पाणी गाळून टाकायचा आहे आणि आपल्याला थोडासा थंड झाला की मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. हे बघा, मी छान असा पाणी सगळं ओतून घेतलेलं आहे आणि माझ्याकडे छोटीशी अशी जाळी आहे, गाळणी, तर मी त्याच्यामध्ये तो वाटाणा काढून घेतलेला आहे. आता हा थंड झाल्यानंतर याच्यातच आपल्याला थोडीशी कोथिंबीर पण घालून छान असा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. थोडा बर्फ टाका किंवा थोडंसं थंड पाणी टाका, जास्त टाकायचं नाही आहे आपल्याला.
आता हा आपला वाटाणा थोडासा थंड झालेला आहे आणि मी तो आता मिक्सरमधून पेस्ट करून घेते. आणि पाण्याची गरज लागली तर तुम्हाला बर्फ किंवा थोडंसं थंड पाणी घालायचं आहे. तर मी याची आता पेस्ट करून घेते मिक्सरला. हे बघा, छान अशी आपली पेस्ट झालेली आहे. मला पाणी लागलं नाही, अगदी मी 2 थेंब थोडंसं थंड पाणी घातले होतं. छान आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. हे जे आपण एक चमचा बेसन घेतलं होतं, एक वाटीने एक चमचा बेसन घेतलं होतं, त्याच्यात मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, कारण ते आपण कांदा वगैरे परतू ना, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. थोडंच घेतलेलं आहे मी एक चमचाभर आणि त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे. नाही घातलं तरी चालेल, पण मी घालते. हे बघा, तेल छान तापलेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडीशी राई घालूया, थोडंसं जिरं घालायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला कांदा पण घालायचा आहे त्याच्यामध्ये. इथे मी 2 छोटे कांदे घेतलेले आहे परतून. 2 छोटेसे कांदे कापून छान असे आता आपल्याला परतायचे. मी परतून बोललेली आहे, तर मी 2 कांदे छोटे असे बारीक कापून घेतलेले आहे कटरला. त्याच्यानंतर इथे आपण ना मगाशी आपण मिरची, लसूण, जिरं, थोडीशी कोथिंबीरची जो खरडा केला होता ना, तो पण आपल्याला घालायचा इथे. आता काही जण काय करतात, तिने कसं केलं होतं की तिने बारीक कापून मिरच्या घातल्या होत्या, लसूण घातलेला नव्हता. बारीक अशा तिखट मिरच्या कापून तिने घातल्या होत्या. तर मी विचार केला की नाही, आपण जरा खरडाच करून घालूया झुणक्याला. तर मी इथे मिरची, लसूण आणि जिऱ्याचा असा छान ओबडधोबड खरडा करून घेतलेला आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हिंग पण घालायचं आहे. आणि कांदा लवकर परतण्यासाठी थोडंसं आपल्याला मीठ पण घालायचं आहे. थोडासा आपण कढीपत्ता पण घालूया. आपल्याला थोडीशी हळद घालायची, जास्त हळद घालायची नाहीये. मी थोडीशी हळद घालते, थोडासा गरम मसाला घालते आणि थोडीशी धणापूड घालते.
आहा, सुगंध एवढा छान सुटलाय. आपला कांदा पण छान असा मस्त परतून झालेला आहे. आता काय करायचं, ही जी आपण डाळीचं पीठ खलवलं होतं ना पाण्यामध्ये, ते जरा घालायचं याच्यात. आता याच्यातच काय करायचं, आपल्याला हा छान वाटलेलं वाटाण्याची पेस्ट आहे ती पूर्ण घालायची आहे. आणि गॅस बारीक ठेवायचा आहे आपल्याला. आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे वाफेवर छान होऊन द्यायचं आहे आपल्याला. आणि मधून मधून सतत हलवत राहायचंय मग आपला झुणका, कारण तो खाली लागू शकतो ना. तर आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि एक एक मिनिटाने आपण सतत झाकण काढून हा सतत झुणका हलवत राहायचंय, खालीवर करून घ्यायचं आहे. आता आपण पाहूया की आपला झुणका छान झालाय की नाही. वाटाणे सुद्धा आपले छान शिजलेले होते, उकडलेले होते. त्याच्यानंतर आपण कांदा वगैरे छान परतून घेतला होता, त्यामुळे फार काही वेळ लागत नाही. तरी पण 5-6 मिनिटं छान असा वाफेवर होऊन द्यायचा आहे आपल्याला हा झुणका. आणि याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाहीये, मी पाणी अजिबात घातलेलं नाहीये. फक्त काय आपण जर एक चमचाभर चण्याचं पीठ फक्त थोडंसं पाणी त्याच्यात खलवून घातलं होतं, बाकी आपण झुणक्याला पाणी वगैरे वापर केलेला नाहीये. आहा, याला तेल सुटलेलं आहे बघा तुम्ही, छान असं तेल सुटलंय. तर आता मस्त, आणि मधून मधून मी त्याला हलवत होते, नाही तर तो जळून जातो. आता आपण कोथिंबीर घालूया. आणि आता आपला झुणका रेडी झालेला आहे. तुम्ही मीठ वगैरे चेक करू शकता. खूप असा सुका पण नाही, असा असा छान लागतो तो खायला. आता मस्त मी भाकरी वगैरे करते, मग मी प्लेटमध्ये काढून घेते आणि खाऊन दाखवते कसं झालाय तो. आता आपला झुणका झालेला आहे. 5 ते 7 मिनिटं आपण छान वाफेवर शिजवलेला आहे तो, त्याच्यामुळे तो छान झालेला आहे. वाटाणे पण आपण छान उकडलेले होते, त्यामुळे फारसा वेळ लागत नाही. आणि हा तुम्ही झुणका नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता मी तो झाकून ठेवते. मस्तपैकी झालेला आहे आपला झुणका तयार. आणि आता मस्त भाकरी करते आणि मग तुम्हाला खाऊन दाखवते.
हा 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 आपला छान असा मटारचा झुणका तयार झालेला आहे, हिरवागार मस्त असा. आणि त्याबरोबर मस्त मी ज्वारीची भाकरी केलेली आहे. तुम्ही तांदळाच्या भाकरीबरोबर पण फार सुंदर लागतो. तर हा झुणका मस्त झणझणीत करायचा. त्याच्याबरोबर मी इथे कांदा पण ठेवलेला आहे कापून, तर हा कांदा पण मी इथे कापून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर ह्या आता मी चव घेते कशी लागतो तो झुणका. मैत्रिणींनो, हा झुणका नक्की करून बघा तुम्ही. मी खाऊन बघते, एकदम मस्त झाला, तो वाटतच नाही वाटाण्याचा, इतका सुंदर त्याची चव लागते. खरंच खूप छान झाला आहे. आणि जिनी मला रेसिपी टाकली त्या मैत्रिणीचं नाव आहे भाविका गोंधळे. तर भाविका गोंधळे, तुला खूप खूप धन्यवाद, तू मला ही रेसिपी सांगितली आणि मी सगळ्यांबरोबर शेअर केली. तर मैत्रिणींनो, नक्की ही रेसिपी करून बघा आणि कशी झाली ती मला नक्की सांगायला विसरू नका. लाईक शेअर तर करायलाच पाहिजे. मग बघताय काय, घ्या करायला ही रेसिपी.